नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आज वैकुंठ चतुर्दशी आहे आणि हरिहर भेटीचा हा आजचा दिवस आहे. दरवर्षी देवदिवाळीच्या आधी एक दिवस आधी म्हणजेच पौर्णिमेच्या आधी आदल्या दिवशी वैकुंठ चतुर्दशी येत असते. अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू यांची गळा भेट या दिवशी होत असते. अतिशय दुर्मिळ असा हा क्षण असतो. त्यामुळे आपल्याला आज रात्री म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रात्री बारा वाजता आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा कोणती आहे ते आज आपण बघणार आहोत. सर्व सेवा ही सर्व महिला, पुरुष, मुले, मुली सर्व करू शकतात. तर आपण ही सेवा पुरुषांनी देखील नक्की करावी. त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर होण्यास तुम्हाला नक्की मदत होईल. तर मंडळी, आपल्या जीवनातील अडचणी असतात, दुःख असतात आणि अनेक संकटे देखील असतात. आपण आपले दुःख संकट ही खूप असे आपण सांसारिक माणसे आहोत, त्यामुळे ते येत असतात आणि ते दूर होण्यासाठी आपण अशा काही सेवा केल्या पाहिजेत. पौर्णिमा असो, चतुर्थी असो किंवा अमावस्या असो, आपण सेवा केल्यामुळे, पितरांची सेवा केल्यामुळे किंवा देवांची सेवा केल्यामुळे देखील आपल्याला ह्या सेवेचे पुण्यकर्म मिळते आणि आपले दुःख अडचणी दूर होण्यास मदत मिळते. तशीच आजची ही वैकुंठ चतुर्दशी आहे. आजची ही वैकुंठ चतुर्दशी भगवान शिवशंकर आणि भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा असा दिवस आहे. ही सेवा आज रात्री बारा वाजता करावी. अतिशय साधी सोपी अशी ही सेवा आहे. भगवान शंकरांना आणि भगवान श्री हरी विष्णूंना आपण काही सेवा ह्या करायच्या आहेत. त्या केल्यामुळे आपल्या अडचणी ह्या दूर होतात. तसेच आज दिवसभरात तुम्ही श्री हरी विष्णूंचे विष्णू सहस्त्रनाम, गायत्री मंत्र किंवा विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. हा या मंत्राचा जप तुम्ही जर का ऑफिसमध्ये असेल तर तुम्ही बसून देखील करू शकता. आपण भगवान श्रीहरींचे स्मरण करावे आणि भगवान शिवशंकरांचे स्मरण करावे आणि या मंत्रांचा जप आपण करू शकतो. तर मंडळी, आज आपण बघूया की आज रात्री बारा वाजता आपल्याला काय सेवा करायची आहे. ही सेवा खूप अशी महत्त्वाची आहे. सेवा आपण आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी करायची आहे. ही सेवा रात्री बारा वाजता करायची आहे. अतिशय साधी सोपी आणि अतिशय महत्त्वाची अशी ही सेवा आहे. ही सेवा भगवान म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंना आपल्याला आजच्या दिवशी बेलाचे पान हे अर्पण करायचे आहे आणि भगवान शिवशंकरांना आपल्याला तुळस अर्पण करायची आहे. ही एवढीच पण खूप अशी साधी सोपी अशी ही सेवा आहे. आणि भगवान शंकरांना जेव्हा आपण तुळशीचे पाने अर्पण करतो तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. आणि भगवान श्री हरिविष्णूंना आपण जेव्हा बेलाचे पान अर्पण करणार आहोत तेव्हा भगवान शिवशंकरांचे एकशे आठ नावांचे नामावली बोलत आपण आपले हे बेलपत्र आपण भगवान विष्णूंना श्री हरिविष्णूंना अर्पण करायचे आहे. हे ही सेवा वर्षातून एकदाच होत असते, नाहीतर आपण वर्षभर भगवान शंकरांना तुळशीचे पान अर्पण करत नाही आणि भगवान श्री हरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करत नाही. अतिशय हा आजचा वैकुंठ चतुर्दशीचा हा दिवस आहे, त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करावी. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर हे जे आहे ते भगवान विष्णूंकडे आले होते आणि त्यांनी पूर्ण कारभार जो आहे तो विष्णूंकडे सोपवला होता. आणि नंतर भगवान हे शंकर हे कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून गेले होते. त्यामुळे या दिवसाला हरिहर भेट देखील म्हणतात. हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे भगवान शिवशंकर असे या मागचे कारण आहे. तर बघा, आजच्या दिवशी आपल्याला दिवे देखील नक्की लावायचे आहेत. त्रिपुरा पौर्णिमा देखील आपण दिवे लावायचे आहेत आणि आजच्या दिवशी वैकुंठ चतुर्दशीला देखील आपण दिवे लावायचे आहेत. हे तीन चार दिवस आपल्याला दिवे हे लावायचेच आहेत. आपण या वैकुंठ चतुर्दशीला आपण आजच्या दिवशी सर्वात आधी मुख्य दरवाजावर दिवा लावावा, नंतर तुळशीपाशी लावावा, नंतर आपण आपल्या देवघरात दिवे लावावा आणि नंतर आपल्या सर्वात महत्त्वाचा महत्त्वाचा दिवा म्हणजे आजच्या दिवशी आपण ईशान्य कोणेला हा दिवा लावायचा आहे. या दिव दिवा तुम्ही तेलाचा, तुपाचा कुठलाही लावू शकता. आजच्या दिवशी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी दारात दिवे लावल्याने तुम्हाला किंवा तुमच्या ईशान्य कोणेला तर दिवा हा लावायचाच आहे. हा दिवा लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. ईशान्य कोणेला सर्व देवांचा वास असतो, त्यामुळे तुम्हाला आजच्या दिवशी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आणि तसेच उद्या पौर्णिमेला पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला देखील तुम्हाला ईशान्य कोणेला दारात तुळशीपाशी हे दिवे लावायचेच आहेत. हे दिवे खूपच असे महत्त्वाचे असतात. तसेच आजच्या दिवशी तुम्ही आवळ्याच्या झाडाखाली किंवा पिंपळाच्या झाडाखाली देखील दिवा लावावा, त्यामुळे देखील ब-, सर्व देवदेवतांचा आशीर्वाद आजच्या दिवशी आपल्याला मिळत असतो आणि आपल्या ज्या काही जेव्हा अडचणी येत असतात त्यावेळेस आपल्याला हे पुण्यकर्माचा आपल्याला उपयोग होत असतो आणि आपल्याला आपल्यावरील जे काही संकटे असते ते दूर होण्यास आपल्याला मदत होते. तुम्हाला आजच्या दिवशी तुमच्या मुख्य दरवाजाजवळ एक दिवा, तुळशीपाशी एक द-, दिवा, पिंपळाच्या किंवा आवळ्याच्या झाडापाशी एक दिवा आणि तुमच्या देवघरात एक दिवा आणि तुमच्या घरातील ईशान्य कोणेला एक दिवा असे तुम्हाला आजच्या दिवशी आणि उद्या पौर्णिमेला देखील हे पाच दिवे लावायचेच आहेत. घरात हे दिवे लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. आपण सांसारिक माणसे आहोत, आपल्या आयुष्यात अनेक दुःख अडचणी हे येत असतात, त्यामुळे त्या दूर होण्यासाठी आपण जे काही कष्ट करत असतो त्या कष्टाला नशिबाची देखील आपल्याला साथ मिळायला हवी. यासाठी देखील आपण ह्या सेवा ह्या दिवशी म्हणजे पौर्णिमा, चतुर्थी, अष्टमी अशा आणि अमावस्या किंवा इतरही कुठल्या सणावाराच्या दिवशी तुम्ही या सेवा कराव्यात. त्यामुळे देखील आपल्याला या सेवेचा वेळेवर उपयोग होतो. आपल्यावरील जे काही संकट जेव्हा येते तेव्हा हे आपले पुण्यकर्म आपल्याला वेळेवर उपयोगी होत, आपण संकटातून दूर होतो आणि आपल्याला त्याच्यापासून रक्षण होते. तसेच आपण या सेवा केल्यामुळे आणि आपले कर्म देखील आपण चांगले करावे. आजच्या दिवशी तुम्ही दान धर्म नक्की करा. तुम्ही जे काही दान कराल तुमच्या यथाशक्तीनुसार ते केल्यामुळे देखील तुमच्या कर्मामध्ये वाढ होते आणि तुमच्या अडचणी ह्या दूर होण्यास मदत होते. देवांचा आशीर्वाद मिळतो आणि तुमचे सत्कर्म हे वाढल्यामुळे देखील तुमच्यावरील जे काही प्रगतीचे द्वार बंद असतात ते उघडे होतात आणि तुम्हाला यश, भरभराटी, सुख, समृद्धी, शांती मिळते. जर आजच्या दिवशी तुमच्याजवळ जर का विष्णूंचा फोटो नसेल तर तुम्ही आपल्या स्वामी महाराजांचा फोटो घेऊ शकता, विठ्ठलांचा फोटो घेऊ शकता किंवा श्रीरामांचा फोटो घेऊ शकता आणि त्यांच्यावर देखील तुम्ही तुमचे बेलपत्र हे अर्पण करू शकता. तसेच आपल्या घरातील शिवपिंडीवर किंवा शिव शिवाचा जर, जर का फोटो असेल तर त्यांच्यावर तुम्ही तुळशीपत्र हे अर्पण करू शकता. ही अतिशय साधी सोपी अशी सेवा आहे, पण ती खूप अशी महत्त्वाची आहे. आजच्या दिवशी दान करावे, आपले चांगले कर्म वाढवावे. तुमच्या यथाशक्तीनुसार थोडे का होईना तुम्ही आजच्या दिवशी दान नक्की करावा. आजच्या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजता तुम्हाला दिवे लावायचे आहेत आणि ते सर्व आपले घर जसे आपण दिवाळीला दिव्यांनी प्रकाशमय केले होते तसे करायचे आहे. दानधर्म करायचा आहे. आजचा वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही हा सोहळा नक्की साजरी करावा. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ वैकुंठ चतुर्दशी कशी साजरी करावी, का करावी आणि त्याचा आपण कसा उपयोग करून घ्यावा, आपले सत्कर्म आपण कसे वाढवावे याविषयी होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आजची सेवा श्रीहरी विष्णूंच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.